नमस्कार, भिवंडी वृत्तांमध्ये आपले हार्दिक स्वागत. आज बघूया भिवंडी वृत्तांनी टिपलेल्या आजूबाजूच्या परिसरातील काही क्षणचित्र.
श्री संत ज्ञानेश्वर महाराज शतोत्तर सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त अखिल वारकरी भाविक बालयोगी सदानंद महाराज पारायण महोत्सव समिती यांच्या विद्यमाने श्रीराम जन्मभूमी श्री क्षेत्र अयोध्या येथे ग्रंथराज श्री ज्ञानेश्वरीचे भव्य सामुदायिक पारायण हिंदी आणि अखंड हरिनाम महोत्सव समिती निमित्ताने भव्य दर्शन सोहळा व सभेचे आयोजन श्री क्षेत्र काल्हेर छाया पाटील मंगल भवन येथे करण्यात आले होते. आयोजक बालयोगी सदानंद महाराज महोत्सव समिती, निमंत्रक भूषण म्हात्रे, हरिभक्तपरायण ज्ञानदेव महाराज म्हात्रे, छत्रपतीजी पाटील, कोपर सरपंच हेमंतजी घरत काल्हेर व सरपंच पंकजजी तरे, इतर मान्यवर भाविक मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित होते.
हा म्हणे तुका म्हणे त्याचे वाहने किंवा आपण त्या संतांच्या पायी लीन व्हावे, त्यांच्या.
येथे बाबांच्या हस्ते सप्त्याचं आयोजन करण्यात आलं. त्याच्यानंतर दिनांक सात एप्रिल ते चौदा एप्रिल दोन हजार दहा रोजी श्री क्षेत्र हरिद्वार कुंभमेळ्यामध्ये तो सप्ताह पूर्ण पडला, पार पडला. त्याच्यानंतर दिनांक वैशिष्ट्य असं होतं का त्यावेळी आत्ताचे पंतप्रधान असणारे माननीय श्री नरेंद्रजी मोदी साहेब त्यावेळी तिथं त्यांनी सप्ताहाला उपस्थिती लावलेली होती. आणि त्याच्यानंतर दिनांक पंचवीस फेब्रुवारी ते तीन मार्च दोन हजार बारा रोजी श्री क्षेत्र वृंदावन धाम मथुरा येथे पुढचा सप्ताह पार पडला. त्याच्यानंतर दिनांक पंधरा मार्च ते बावीस मार्च दोन हजार तेरा रोजी श्री क्षेत्र जगन्नाथपुरी येथे बाबांचा सप्ताह पार पडला. दिनांक एकोणीस डिसेंबर ते सव्वीस डिसेंबर दोन हजार तेरा रोजी पंढरपूर येथे अतिशय भव्य दिव्य पद्धतीने पुढचा सप्ताह पार पडला होता. त्याच्यानंतर पहिल्यांदा आपला सप्ताह भारताच्या सीमा उल्लंघून कुठंतरी बाहेर झाला आणि पहिल्यांदा हा सप्ताह मॉरिशसमध्ये दिनांक सोळा एप्रिल ते पंचवीस एप्रिल दोन हजार चौदा रोजी झाला. त्याच्यानंतर दिनांक अठरा ते पंचवीस डिसेंबर दोन हजार चौदा रोजी श्री क्षेत्र सुरत येथे पुढचा सप्ताह पार पडला. दिनांक तेवीस फेब्रुवारी ते सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंधरा रोजी श्री क्षेत्र रामेश्वरम येथे पुढचा सप्ताह पार पडला.
छत्रपतीजी परशुराम पाटील साहेब आणि काका शिवाजी बाबा म्हात्रे ज्ञानेश्वरजी महाराज म्हात्रे समर्पित करतायत. बाबांनी त्याचा स्वीकार करावा. स्टेजवर यावं. या जिल्हा उपाध्यक्ष असणारे छत्रपती परशुराम पाटील छत्रपती परशुराम पाटील साहेब अध्यक्ष आषाढी दिंडी मंडळ, गेली छत्तीस वर्ष ही दिंडी त्यांनी पूर्णागावचे माजी सरपंच बाबा आश्रम.
पुंडलिक विठ्ठल श्री.
त्याचबरोबर समस्त हिंदू आघाडीचे आदरणीय मिलिंदभाऊ एकबोटे, त्यांचं नाव कोणाला माहित नाही असं महाराष्ट्रात मला माहित नसेल कोण असेल, असे आदरणीय. त्याचबरोबर या भागाचं भूषण हरिभक्त परायण बाबांचे परम शिष्य हरिभक्त परायण कबीर महाराज, त्याचबरोबर पंढरपूरला ज्यांची आमची भेट झाली, मोठा कार्यक्रम व्हायचा, इथलं नियोजन सर्व त्यांनी बऱ्यापैकी केलेलं आहे. त्याचबरोबर कोपरगावचे सरपंच, त्याचबरोबर घरत साहेब, त्याचबरोबर हरिचंद्र पाटील साहेब आणि ज्यांनी हा कार्यक्रमाचं आयोजन प्रयोजन केलं असे आमचे, त्याचबरोबर ज्यांनी आम्हाला बाबांच्याकडं तर त्याला काय माहिती आहे, कांद्याचं आहे की ते बिलिंगा नावाची वनस्पती आहे, त्याचं बी आणि त्याचं बी एक सारखंच असतं, ते त्याला समजणार नाही. आणि त्याचा पस्तीस पैलू पस्तीस कोटीचा पैलू पाडलेला हिरा तुमच्या आमच्याकडे जर आणून दिला तर त्याचा हिरा का काच ते आपल्याला समजणार नाही. असे सर्व परीक्षावंत ज्ञानवंत सर्व मंडळी इथं बसलेले आहेत. बाबा केलं आणि आम्हाला त्या सरकारने फ्रीमध्ये नेलं. बाबांनी म्हणजे बाबांच्या शब्दावरती अडीचशे लोकांना त्या सरकारने नेलं तिथं आणि परशुराम कुंडावरती त्या ठिकाणी कार्यक्रम झाला. त्या कार्यक्रमामध्ये तिथले शिक्षण मंत्री तिबा तिबीर नावाचे शिक्षण मंत्री होते, त्यांनी अनेक कीर्तन ऐकली आणि चांगली हिंदी बोलतात, त्यांनी भूषण महाराजांचे कीर्तन ऐकलं करावं म्हणून मी त्यांना विनंती. माणसं काम करायला लागल्यानंतर येत असतात आणि जास्तीत जास्त समाज तुमचाच भागातला जास्त असतो. बाबा म्हणजे एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व, आगळे वेगळे संत महाराष्ट्र.
आपण जसं गणेशपुरीचा सप्ताह करतोय अशाच पद्धतीने आपल्या हातून आपल्या आशीर्वादाने देशात किंवा महाराष्ट्रामध्ये एक उत्तम असा ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा संपन्न झाला पाहिजे.
असा आम्ही बाबांच्या समोर हा विचार मांडल्यानंतर त्याच क्षणाला बाबांनी सांगितलं, कबीर आपण काशी क्षेत्राला पारायण करू आणि तो पारायण करत असताना हिंदीमध्ये पारायण करू असा बाबांचा शब्द आमच्या समोर आला. आणि हा शब्द आल्याबरोबर लगेच आषाढी वारीशी आल्याबरोबर गणेशपुरीला सर्व बालयोगी सदानंद महाराज आश्रम संस्थेचे सगळे अध्यक्ष, ट्रस्टी, सर्व मंडळी गणेशपुरीला मीटिंग घेऊन त्या काशी संकल्पाची तयारी केली. खरं म्हणजे सर्व भक्तांना इतका आनंद झाला, त्या काशी पारायणामध्ये आपल्या संस्थेतर्फे फक्त अठराशे रुपये घेतले होते.
या गावामध्ये वारकरी संप्रदाय आध्यात्मिक मंडळ हा भरपूर मोठ्या प्रमाणात आहे आणि त्याच्या उपस्थितीने आपल्याला इथं जाणवती आहे. या काल्हेर, कोपर, पूर्णा या पंचक्रोशीतील गावामधून वारकरी संप्रदायामध्ये सर्वात मोठा हात उचलणारा हा पंचक्रोशीतील ही पाच गावं आहेत. या पाच गावामधून आज आपण जो संकल्प केलेला आहे श्री संत ज्ञानेश्वर महाराज शतक सप्तशतकोत्तर सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त ग्रंथराज ज्ञानेश्वरीचे भव्य सामाजिक सामुदायिक पारायण अखंड यांच्या पूर्ण एक एक ओवीचं पूर्ण एक एक अक्षराचं महत्व आपल्याला जाणून घ्यायचं असेल तर या ज्ञानेश्वरी ग्रंथराज पारायणाचे जे भव्य सोहळा असते त्याच्यामध्ये आपल्याला उपस्थिती नोंदवणे अति महत्त्वाचे असते. आपण वेळोवेळी सांगतो, आम्ही राजकीय भाषणही करतो, सामाजिक भाषणही करतो, पण आम्ही त्याच्यामध्ये वेळोवेळी तरुणांना सांगत असतो, जास्त करून आम्ही तरुणांना फोकस करत असतो का आपल्याला जर जीवनाचा उद्धार करायचा असेल तर वारकरी संप्रदाय आध्यात्मिक ज्ञानाची जोड असल्याशिवाय आपल्याला जमणार नाही. त्याच्यासाठी आम्ही प्रत्येक वेळे वेळोवेळी हा पुढाकार घेत असतो.
नित्यानंदाय ब्रह्मानंद स्वरूपिणे नमोस्तु सदानंदाय सर्व सुखप्रदानमेव विद्यते. अस्तु इतोऽग्रे अहं सर्वेषां सौकर्यार्थं मराठी भाषया वदामि. आपण या सभागृहामध्ये उपस्थित असलेली सर्व मंडळी, कलियुग आहे, कलियुग आहे आणि हे जे कलियुग आहे हे या लोकांना ग्रासण्याकरता ज्याप्रमाणे एखादा मोठा सर्प असतो आणि तो जसा ग्रासन ग्रसन करत असतो त्याप्रमाणे कलियुगातल्या या सर्व लोकांना ग्रासण्याकरिता हा कली नावाचा सर्प येतो आहे. आणि याच्यातून सुटका करण्याकरता बाबा तू काहीतरी उपाय सांग. अवतरित होण्याकरता साडेसातशे वर्ष होऊन गेले. आता ती ज्ञानेश्वरी जितकी त्या गरजेची होती त्याही पेक्षा जास्त गरजेची आत्ता आहे. आणि
महाराज इंगुळकर यांच्या माध्यमातून आळंदीमध्ये बाबांच्या सहवासामध्ये श्रीराम मंदिरामध्ये मिटिंगला जमलो. त्यावेळेस बाबांचं प्रत्यक्ष दिव्य दर्शन आळंदीमध्ये झालं. त्यावेळेस आळंदीतल्या सप्ताहाबद्दलचं नियोजन होतं. आता आपण अयोध्येला जाणार आहोत. अयोध्या म्हणजे युद्ध करून जिला कोणीही जिंकू शकत नाही नाही अशी ती अयोध्या. सप्तपुरीतील महत्वाची पहिली मोक्षपुरी. अयोध्या, मथुरा, माया, काशी, कांची, अवंतिका, पुरी, द्वारावती चैव सप्तैते मोक्ष. आपला हा देहरूपी अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्राला विराजमान करायचं आहे. खरं म्हणजे आता भगवंताचा अवताराचा कालावधी नाही, आता संतांच्या साधूंच्या अवताराचं हे कलियुग आहे. मी थोडंसं ज्योतिषशास्त्राचा
तोच दिवाळी दसरा. आज खरोखर काल्हेर गावामध्ये बालयोगी सदानंद महाराजांच्या आगमनामुळं दिवाळीसारखं आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे, याचा अनुभव आपण सगळ्यांनी घेतला. आणि ग्रामस्थांनी स्वागत व्यवस्थेमध्ये कोणती कसर ठेवली नाही, याबद्दल सर्व ग्रामस्थांचे मी हार्दिक अभिनंदन करतो. स्वागताचा विषय असा झाला की लोकांच्या मनामध्ये श्रद्धाभाव जागृत व्हावा आणि सगळ्यांचं लक्ष सदानंद महाराजांच्या चरणाकडे केंद्रित व्हावं, अशा प्रकारचं स्वागत अनुभवायला मिळालं. याबद्दल सर्व ग्रामस्थांचं आणि ग्रामस्थांचं नेतृत्व करणारे जे सगळे लोक मान्यवर आहेत त्या सगळ्यांचं आम्ही हार्दिक अभिनंदन करतो. निश्चय आणि निर्धार करणारी ही सभा आहे आणि सर्व मान्यवर वक्त्यांनी अयोध्येला जाणं का महत्वाचं आहे, ज्ञानेश्वरीमध्ये कोणतं सामर्थ्य आहे याच्याबद्दल फार सुंदर विवेचन केलेलं आहे. ज्ञानेश्वरी पारायण के लिए आएंगे और दुनिया को बता देंगे उत्तर प्रदेश और महाराष्ट्र एक है. एक वेगळीच आपल्याला मिळालेली संधी आहे. सदानंद महाराज हे सगळ्यांपेक्षा वेगळे आहेत, हे मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगतो. तुम्ही हा शब्द विसरू नका, बाकी काही विसरा, सदानंद महाराज सगळ्यांपेक्षा वेगळे आहेत. सध्या भांडण कुठलं चाललंय? मराठी विरुद्ध हिंदी चालू आहे की नाही राजकीय भांडण? काही लोकांच्या स्वार्थ. तुम्ही धन्वंतरी पुरस्कार सुरू करा, लोकांचं आरोग्य सुधरवणारे खरोखर तज्ञ, ज्ञानी, विद्वान, निस्वार्थी असे जे लोक महाराष्ट्रात राहतात त्या मोजक्या लोकांना दरवर्षी धन्वंतरी पुरस्कार द्या आणि पहिला पुरस्कार सदानंद महाराजांनाच द्या.
परंतु असा एक डॉक्टरांकडचा मुद्दा सांगतो.
दर्शनासाठी लाईनीत उभे राहा सर्वांनी,
डॉक्टर असं म्हणतात, गोमूत्र every day keep cancer away.
काही गडबड करू नका.
गाईचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य म्हणजे गाईचं वशिंड आहे आणि गाईच्या वशिंडामध्ये सूर्यकेतू ग्रंथी आहे आणि
सर्वांना विनंती आहे, महाप्रसाद घेतल्याशिवाय कोणी जाऊ नये.
गाईच्या वशिंडामध्ये सूर्यकेतू ग्रंथी आहे.
सभेला आलेल्या सर्वांना विनंती आहे,
सूर्याची ऊर्जा खेचण्याची कुवत फक्त या जगामध्ये चौऱ्याऐंशी आहे.
वर सर्वांची सेवा आहे. बाप
आणि युरोपियन बाय दोघांना आमचा बाय बाय.
सर्वांना विनंती आहे, महाप्रसाद घ्यायचे, बाबांचं दर्शन लाईनीत घ्यायचंय. परस्परे प्रणव मैत्र जीवाचे दुर्याचे प्राणिका वर्षते सकल वैरी ईश्वर निष्ठांची माती अनवरत भूमंडळी भेटो सीतावळीचे गाव बोलते त्या अनवत विषयाचे चंद्रमेघे लांछन मार्तंडगे तापहीन ते सर्वाई सदा सज्ज.
जय नित्यानंद भगवान की जय. रामकृष्ण हरी. प्रभू रामचंद्र.